खूप जोरात पाऊस आहे बघा मंडळी, किती जोरात पाऊस पडतोय. आणि हे आमचे बर्ड्स बघा, पावसामध्ये त्यांना आणि छान वाटतंय. नमस्कार मंडळी, मी आहे निशा तावडे. पुन्हा एकदा तुमचं मनापासून माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करणार. तर कसे आहात सर्व? होप सर्व ठीक असतील. मी पण चांगले आहे. आणि आता सकाळचे वाजले आहेत 8 आणि आज मला नाश्ता करायला झाला आहे लेट. तर आज मी तुम्हाला एक नवीन रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर आज पाऊस पण जोरात आहे आणि वाटत आहे की चला गरमागरम नाश्ताबरोबर वडे करूया. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे नाचणीचे वडे, पौष्टिक असे कसे आणि काय काय मी साहित्य त्यासाठी वापरले आहेत ते सर्व मी तुम्हाला सांगेन. चला तर आपण जाऊया आता किचनमध्ये. हे पीठ आता मी मळायला घेते आहे वड्यासाठी. तर आपण आता हे मळून घेऊ पीठ वड्यासाठी. आपण आता हे पहिलं पीठ मळून घेऊया. तर आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि हे खरंच खूप पौष्टिक आहे मंडळी. यात आपण 3 वाट्या तांदूळ घेतो, त्यामध्ये मिक्स करायचं 1 किलो नाचणी, 1 किलो आणि 1 किलो ज्वारी. त्यानंतर एक चमचा मेथी टाका, 1 मूठ धणे टाका यामध्ये. आणि तुम्हाला वाटल्यास तर तुम्ही उडीद डाळ पण थोडी मिक्स करू शकता, त्यामुळे छान अशी टेस्ट येते. आणि तुम्ही करून पहा, तुम्हालाही कळेल ते. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता हे वड्याच्या पिठाचं मी एवढे गोळे केलेले आहेत आणि आता इथे थापायला घेते आहे. असे छान असे तुम्ही चहाबरोबर किंवा तुम्ही कुठली कढी केली तर त्याबरोबर, भाजीबरोबर असे खाऊ शकता. आणि हे लहान मुलांनाही इतके जास्त आवडतात ना, माझ्या नुरवीला खूप आवडतात हे वडे चहाबरोबर. तर छान असं तेल आमचं आता तापलेलं आहे बऱ्यापैकी. तर आपण आता त्यामध्ये वडा सोडूया हळू. छान असे फुलतात मित्रांनो, माहिती आहे तुम्हाला. हे थोडं पाणी होतं बघा, तुम्ही बघू शकता छान असा माझा वडा फुगलेला आहे.
असा हा आपला वडा तयार. आणि चहा बरोबर तर इतका सुपर्ब लागतो, छान लागतो ना. चहा बरोबर तुम्ही एकदा ट्राय करा, हे खूपच मस्त असा छान वडा. बघा तुम्ही बघू शकता, बघा तुम्ही पाहू शकता मित्रांनो, बघा जवळून दाखवते. छान असा माझा वडा फुगलेला आहे, टुंब असा.
तर फ्रेंड्स, माझे वडे रेडी आहेत बघा. तर या पावसात तर आणि वेगळीच मजा असते हे वडे खाण्यामध्ये. तर तुम्ही पण असे नक्की घरी बनवून बघा. आणि आता या मी पण खाते आहे.
तर मंडळी, ही होती आज वड्याची रेसिपी मी दाखवली. तुम्ही नक्कीही घरी ट्राय करून बघा आणि मला नक्की सांगा कसे झालेत कमेंटमध्ये. आणि तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडले असतील तर प्लीज नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.